नर्मदे हर, हर हर नर्मदे. काल आपण कलकलेश्वर महादेव या ठिकाणी दर्शन घेतले. आता आज आपण जाणार आहोत कपिला तीर्थाला. कपिला तीर्थाची देखील इतर तीर्थांप्रमाणेच खूप महती आहे. पाहूया या तीर्थाची आख्यायिका काय आहे. सत्ययुगाच्या पूर्वी पितामह ब्रह्मा चार प्रकारच्या प्राण्यांची उत्पत्ती करून जप, हवन आणि चिंतन करू लागले. तेव्हा जळत्या कुंडातून कपिला निघाली. अग्नीच्या ज्वालांनी प्रकाशमान, शिंगांनी युक्त, त्रिनेत्रधारी, दुधाळ, अग्नितत्वाने परिपूर्ण, अग्निमुखाची, अग्निसारखे नेत्र असणारी, अग्निमय खूर असणारी आणि पृष्ठभाग असणारी, विविध अलंकारांनी युक्त, घंटेचा मधुर आवाज असणारी अशी परम तेजस्विनी पाहून ब्रह्म नमस्कार करून म्हणाले, सर्व लोकात पूज्य कपिले, तुला माझा नमस्कार आहे. तू आता संसार कल्याणासाठी स्वर्गातून मनुष्यलोकी जा. तू सर्व देव संपन्न विधिपूर्वक जो कोणी दान करेल त्याचा निवास स्वर्गात होईल. त्यानंतर कपिला ब्रह्मांचे ऐकून पृथ्वीवर आली आणि ती ब्रह्मलोकातून संसार पवित्र करणाऱ्या पुण्यदायी नर्मदेच्या तटावर पोहोचली. नर्मदेच्या तटावर निवास करत तिने मोठे तप केले. पर्वत, वन, पृथ्वी याचे सर्व भ्रमण केले. तपाने उत्तम हे कपिला तीर्थ सर्व पापातून मुक्त करणारे असे आहे. ऋषींना वंदनीय असे असून या ठिकाणी जो पुरुष या तीर्थावर स्नान करून कपिला गाय दान करतो त्याला पृथ्वी दान केल्याप्रमाणे पुण्य मिळते. अशी ही कपिला तीर्थाची महती आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. या कामधेनूच्या पृष्ठभागावर सर्व लोक स्थित आहेत. मुखात अग्नी, दातात सर्प, ओठात विधाता, जिभेत सरस्वती, डोळ्यात चंद्र सूर्य, नाकात वायुदेव, मस्तकात महादेव, कानात अश्विनी कुमार, शिंगात नरनारायण, शिंगांच्या मध्यभागी पितामह ब्रह्म, गळ्यात पाशचारी वरुण, उदरात भगवान शिव आहे, खुरात सर्प, शेवटी अग्रभागी सूर्यकिरण अशी कपिला गाय जे लोक घरात सांभाळतात ते धन्य आहेत. प्रातःकाळी जे लोक तिला प्रदक्षिणा घालतात त्यांना पृथ्वी प्रदक्षिणा घातल्याचे पुण्य मिळते. नर्मदे हर, हर हर नर्मदे.